नमस्कार, तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर मी आज तुम्हाला सांडग्याची रस्सा भाजी बनवून दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला छान छान रेसिपीज बघायला मिळतील. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. मध्यम आकाराचे 2 कांदे कापून घेतलेले आहेत मी. त्यानंतर एक छोटा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे फोडणीसाठी. त्यानंतर मसाल्यासाठी आपल्याला लागणार आहे लवंग घेतलेले 5, त्यानंतर मिरी घेतलेले आहेत 5, त्यानंतर शहाजिरे घेतलेले आहेत एक छोटा चम्मच, त्यानंतर दालचिनीचे 4 तुकडे घेतलेले आहेत आणि छोटंसं स्टारफूल घेतलेलं आहे. त्यानंतर इथे सांडगे घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, सर्वात आधी सांडगे छान खमंग भाजून घ्यायचे आहेत. तर आता आपण सांडगे भाजून घेणार आहोत. तर तवा आपला छान गरम झालेला आहे. आता यावर आपल्याला टाकायचे आहेत सांडगे. आता छान थोडंसं तेल टाकून खमंग खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तर अगदी थोडंसं तेल टाकायचं आहे आपल्याला आणि छान खमंग अशी लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. त्यामुळे काय होतं, छान चव येते भाजीला. तरी छान असं फिरवून घेत आहे मी आणि व्यवस्थित आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. तर सांडगे हे कमी गॅसवरच भाजायचे आहे. गॅसची फ्लेम मोठी केलेली नाही मी, एकदम बारीक गॅस आहे. तर बारीक गॅसवरच आपल्याला सांडगे भाजून घ्यायचे आहेत छान असे. याआधीसुद्धा मी सांडग्याची रेसिपी अपलोड केलेली आहे. तर त्यामध्ये आपण मसाला भाजून नव्हता केलेला, सुकी भाजी बनवलेली होती. आता आपण काय करणार आहोत, छान असा मसाला भाजून आपल्याला ही रस्सा भाजी बनवायची आहे. नॉनव्हेजपेक्षाही खूप छान लागते चवीला. तर आता आपले ते छान सांडगे असे भाजून झालेले आहेत. बघू शकता तुम्ही, मस्त असा लालसर कलर आलेला आहे. आता आपल्याला काय करायचे आहे, हे सांडगे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. तर सांडगे मी प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, कांदा भाजून घ्यायचा आहे. आता गॅसची फ्लेम मी मोठी केलेली आहे. आता मोठ्या गॅसवर आता कांदा भाजून घेत आहे. छान आपल्याला कांदा असा जास्त काळाही होऊ द्यायचा नाही, म्हणजे करपू द्यायचा नाही जास्त. तरी ते आपला कांदा छान असा भाजून झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आता यामध्ये काय करायचं आहे, आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे. तर तेल टाकूया आपण. त्यानंतर यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे आहेत आणि छान हे फिरवून घ्यायचं आहे आपल्याला. गॅसची फ्लेम आता एकदम कमी केलेली आहे मी. बारीक गॅसवरच आपल्याला हे फिरून घ्यायचं आहे. मसाले छान भाजून घ्यायचे आहेत. थोडीशी खसखस टाकायची आपल्याला, छान असं हे भाजून घ्यायचं आहे. आता इथे आपला मसाला छान भाजून झालेला आहे. आता एका प्लेटमध्ये मी काढून घेते.
आता लगेच आपल्याला काय करायचं आहे, खोबरं भाजून घ्यायचं आहे. म्हणजे खोबऱ्याचा किस आहे तो भाजायचा आहे. आणि छान आपल्याला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे खोबरं किस. तर खोबरंसुद्धा आपलं छान भाजून झालेलं आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम करायची आहे बंद आणि खोबरं घ्यायचं आहे प्लेटमध्ये काढून. आणि आपल्याला मसाला छान थंड होऊ द्यायचा आहे. आणि थंड झाल्यानंतर यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून आपल्याला छान मिक्सरला वाटून घ्यायचा आहे. तर मसाला आपला छान असा थंड झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक वाटून घ्यायचा आहे. आणि यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घालून आपल्याला मसाला छान बारीक वाटून घ्यायचा आहे. तर ते कोथिंबीर टाकलेली आहे, कोथिंबीर छान धुवून घेतलेली आहे. आता आपण मसाला बारीक वाटून घेऊया. बारीक वाटल्यानंतर तुम्हाला दाखवते मी. थोडंसं पाणी टाकायचं आपल्याला यामध्ये. तर इथे आपला मसाला बारीक छान असा वाटून झालेला आहे. तर तेल आपलं छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे. तर छोटा चम्मच मोहरी घेतलेली आहे मी. आणि त्यानंतर आपल्याला घालायचे आहे जिरे. तर जिरे घालूया. जिरेसुद्धा छोटा चम्मच घेतलेला आहे. हिंग घालायचा आहे आपल्याला थोडासा. कांदा घालायचा आहे आपल्याला. छोटा कांदा आहे, बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा छान ब्राऊन होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. यामध्येच आपल्याला अद्रक लसूण पेस्ट घालायची आहे. जाडसर कुटून घेतलेली आहे मी. 5 ते 6 लसूण पाकळ्या आहे आणि छोटासा अद्रकचा तुकडा घेतलेला होता. आता आपल्याला हे छान ब्राऊन कलर येईपर्यंत असं छान हे परतून घ्यायचं आहे. कच्चापणा निघेल इथपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर आपला कांदा छान परतून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला एक टोमॅटो टाकायचा आहे. बारीक टोमॅटो आहे हा, बारीक चिरून घेतलेला आहे. छोटा टोमॅटो होता. आता हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. आणि यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे, म्हणजे टोमॅटो आपला लवकर मऊ होईल. तर चमचाभर मीठ टाकत आहे आणि छान आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम एकदम बारीक ठेवलेली आहे मी. त्यानंतर यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे आहेत. तर इथे अर्धा चमचा हळद घेतलेली आहे मी. त्यानंतर 1.5 चमचा लाल तिखट घेतलेला आहे. 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे. त्यानंतर 2 चमचे धने पावडर घेतलेली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता यामध्ये. आता हे आपल्याला परतून घ्यायचं आहे व्यवस्थित.
आणि अगदी आपल्याला 2 मिनिटासाठी यावर झाकण ठेवायचं आहे. तर 2 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. 2 मिनिटानंतर आपण बघूया. तर 2 मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण काढून बघूया. तर इथे टोमॅटोसुद्धा आपला छान मऊ झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला आपण केलेलं वाटण ते टाकायचं आहे. तर वाटण टाकूया आपण. तर केलेलं वाटण टाकायचं आहे आणि छान आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आपल्या यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामधलंच पाणी टाकूया थोडंसं आणि छान आपल्याला तेल सुटेपर्यंत मसाला परतून घ्यायचा आहे. तर थोडंसं पाणी टाकूया आपण. आणि छान आपल्याला हा मसाला आता या पाण्यामध्ये छान परतून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. तर परत आपण यावर झाकण ठेवणार आहोत आणि 2 ते 3 मिनिटानंतर बघूया. तर 2 ते 3 मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण काढून चेक करूया. तर झाकण काढते मी आणि बघू शकता तुम्ही खूप छान असं तेल सुटलेलं आहे मसाल्याला. तर यामध्ये आपल्याला घालायचे आहे सांडगे. तर आपण सांडगे घालूया यामध्ये. आणि छान आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे आहेत सांडगे मसाल्यामध्ये. छान असे एकजीव करून घ्यायचे आहेत आपल्याला मसाल्यामध्ये. आणि सांडगे भाजी बनवताना यामध्ये गरमच पाणी आपल्याला टाकायचं आहे. तर गरम पाणी मी केलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे. तर गरम पाणी टाकूया आपण. तर तुम्हाला हवं तेवढं तुम्ही पाणी टाकू शकता यामध्ये. रस्सा पातळ किंवा तुम्हाला दाटसर हवा असेल तेवढं. तर इथे मी 1.5 ग्लास पाणी गरम केलेलं होतं, तर हे पूर्ण टाकत आहे यामध्ये. आणि आता आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे.
तर सांडगे भाजी शिजायला अजिबात वेळ लागत नाही, 10 मिनिटात भाजी शिजते आणि चवीला तयार होते.
खूप लवकर शिजते, 10 मिनिटात ही भाजी शिजून एकदम छान लागते.
तर तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने नक्की करून बघा आणि चिकन मटनपेक्षा छान होते चवीला.
स्वादिष्ट भाजी होते. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की करून बघा. थोडीशी कसुरी मेथी घालूया आपण. हातावर छान अशी चोळून घ्यायची आहे आणि मग आपल्याला ही अशी टाकायची आहे. आणि यावर आता आपल्याला काय करायचं आहे, उकळी आल्यावर झाकण ठेवायचं आहे. हे छान एकदा फिरून घेते आणि छान अशी बारीक उकळी येत आहे भाजीला. तर यामध्ये आपण खडे मसाले टाकलेले आहे, त्यामुळे आपल्याला कुठलाही मसाला आता यामध्ये टाकायची गरज पडत नाही आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, यावरच झाकण ठेवायचं आहे. छान अशी उकळीत आहे. तर कमी गॅसवरच आपल्याला भाजी शिजू द्यायची आहे. तर भाजी शिजल्यानंतर तुम्हाला दाखवते. तर 7 मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण काढून चेक करूया. तर तेल छान सुटलेलं आहे भाजीला, बघू शकता तुम्ही. आता आपण सांडगे शिजले का नाही ते बघणार आहोत. फक्त 7च मिनटं झालेली आहेत. तर चेक करू आपण.
तर बघू शकता तुम्ही, आपले सांडगे छान शिजलेले आहेत आणि 10 मिनिटाच्या आत शिजतात सांडगे, जास्त वेळ लागत नाही. फक्त 7 मिनिटात आपले सांडगे शिजलेले आहेत. आता आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे. आता यावर मी कोथिंबीर घालणार आहे. तर आता आपल्याला भाजीमध्ये कोथिंबीर घालायची आहे. तर भाजी जशी दिसायला सुंदर दिसते तशी खायलासुद्धा खूपच चविष्ट लागते. एकदम चिकन मटनपेक्षाही अप्रतिम चव येते ह्या भाजीला. तर तुम्हीसुद्धा ह्या पद्धतीने रस्सा भाजी करून बघा आणि कशी झाली ते कमेंट करून मला सांगा. आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.